स्वतः भगवान दत्तात्रय येथे तपश्चर्या करत असतात. येथे गिरनार पर्वतावर शंकराचार्य, आद्यगुरु शंकराचार्य रामानंद गोरक्ष अवघडनाथ आदी प्रसिद्ध पुरुषांनी, प्रसिद्ध सत्पुरुषांनी गिरनार पर्वतावर तपश्चर्या केलेली आहे. स्वतः भगवान दत्तात्रय येथेही आजही तपश्चर्या करत असतात. शके 1775 साली गिरनार पर्वतावर गोमुख तीर्थाजवळ सेवादास नावाच्या योगी पुरुषांना अक्कलकोट निवासी स्वामी महाराज श्री समर्थ भेटले होते. त्यांनी योग मार्गातील काही शंका कुशंकाचे त्यांच्याकडून समाधान करून घेतल्याचा उल्लेख ग्रंथामध्ये आढळून येतो. गिरनार गिरनार पर्वताच्या अनेक शिखरापैकी 5 जी प्रमुख शिखरे आहेत ती म्हणजे अंबा माता म्हणजे नेमिनाथ, गोरक्षनाथ, अवघडनाथ, चौथे गुरु दत्तात्रय आणि पाचवी कालिका अशी ही पाच शिखरे तेथे असून भगवान दत्तात्रय यांनी हजारो वर्ष दत्त टुंकावर ध्यान लावून बसले होते. तेव्हा प्रजा दुष्काळाने हैराण झालेली असताना प्रजेची दया आल्याने अनुसया मातेने आपले पुत्र भगवान दत्तात्रय यांना ध्यानातून बाहेर काढण्यासाठी हाक मारली. तेव्हा भगवान दत्तात्रयांचा कमंडलू खाली पडून त्याचे दोन भाग झाले. तेव्हा एका स्थानातून गंगा अवतरली, जी आज कमंडलू तीर्थ म्हणून प्रसिद्ध आहे. दुसऱ्या स्थानात अग्नी प्रकट झाला असून त्या अग्नीमुळे इथे गिरनार पर्वतावर अखंड धून आहे. आजही ही धून सकाळी 6 ते 6:30 वाजताचे दरम्यान एक तासाकरता प्रकट होते. तिथे असलेले साधू साधारण 5 ते 6 मन पिंपळाची काष्टे अग्निकुंडात रचून ठेवतात. त्या ठिकाणी काही आग लागण्याची साधने नसताना एका विशिष्ट क्षणी तिथे दोन पुरुष उंचीची तिथे 2 फूट उंचीची ज्वाला प्रकट होते आणि अग्निरूपाने साक्षात दत्तात्रय प्रभू यांचे दर्शन भाविकांना होत असते. तेथील भस्म श्रद्धाळूंना प्रकाश म्हणून, प्रसाद म्हणून मिळतो. भगवान दत्तात्रयांनी याच कमंडलू तीर्थाच्या ठिकाणी गोरक्षनाथ यांच्यावर सिद्धी सामर्थ्याचा अनुग्रह केलेला आहे. पुढे गोरक्षनाथाने प्रार्थना केल्यानंतर गुरुशिखरावर त्यांना दत्त पादुकांचे दर्शन झाले. तिथे दत्तांनी त्यांना उन्मत्त पिशाच्चवत अशा दिगंबर भस्मचर्चित जटाजूटधारी स्वरूपाचे गिरनार पर्वतावर दर्शन दिलेले आहे. त्याच ठिकाणी बाजूला आजही भगवान श्री गणेश आणि हनुमंतरायांची मूर्ती असून ती सर्व आजही भक्तगणांचे लक्ष वेधून घेते. गिरनारच्या बाजूला दातार पर्वत असून तिथे पुढे नवनाथाचे राहण्याचे वास्तव्य होते. या जोगिनीच्या डोंगरावर एक विशाल असे शिवलिंग असून तिथे 64 योगिनींचा नेहमी वावर असतो.
हिंदू पद्धतीनुसार जुनागडपासून तेलाटी म्हणजे गिरनारच्या पायथ्याशी जाताना उजव्या बाजूला पुराण प्रसिद्ध व अत्यंत पवित्र दामोदर कुंड असून हिंदूंच्या अंत्यसंस्कारानंतर मृतदेहाच्या अस्थी आणि रक्षा येथे विसर्जन केल्यास मृत व्यक्तीस मोक्ष मिळतो, अशी या दामोदर कुंडाची मान्यता असून तिथे दामोदर हरी मंदिर असून त्या मंदिराची स्थापना भगवान श्रीकृष्णांच्या नातवांनी केली आहे असे म्हणतात. पारंपरिक श्रद्धेनुसार सुमारे 12,000 वर्षापासून गिरीनारायण समुदाय येथे राहत असून दामोदरजी हे गिरीनारायण ब्राह्मण समाजाचे इष्टदेव आहेत. दामोदर कुंडापासून जवळच मुचकुंद गुफा, मुचकुंद गुफा आहे. पूर्वीच्या काळात मुचकुंद नावाच्या राजाने देवदानव युद्धामध्ये अतुलनीय, अविश्रांत, अविरत पराक्रम गाजवून देवांना विजय मिळवून दिला होता. देवांनी राज्याची प्रशंसा करत त्या राजास बराच काळ आपल्या स्वर्गलोकामध्ये ठेवून घेतले. कालांतराने राजाला आपल्या मुलाबाळांची, राण्यांची आठवण आल्यामुळे राजा पृथ्वी तलावर येण्याची देवांना विनंती करत असताना देवांना ज्या वेळेला आता राजाच्या या पृथ्वी तलावर कोणीही राहिलेले नाही, देवांचा एक दिवस म्हणजे आपले 1200 वर्ष, तेव्हा राजास देवांनी आता तुमचे पृथ्वी तलावर कोणीही नाही, तुम्हाला काय वर पाहिजे आहे ते मागा. तेव्हा राजाने देवांना मी फार थकलेलो आहे, आता मला निद्रा घेण्यासाठी, झोप घेण्यासाठी निद्रेचा वर मागितला. जो कोणी माझी निद्रा भंग करेल त्याच्याकडे मी पाहिल्यानंतर तो जळून भस्म होईल, असाही राजाने वर मागून घेतल्यानंतर देवांनी त्यांना तथास्तु असे म्हणून वर मागून घेतला. द्वापार युगामध्ये भगवान श्रीकृष्णांनी त्याच मुचकुंद राजाकडून कालयवनाचा जाळून वध करून घेतलेला आहे. या गुहेत ज्या ठिकाणी मुचकुंद राजांनी आपली निद्रा उघडल्यानंतर कालयवन जळून भस्मसात झाला, त्या ठिकाणी क्रोधाग्नीमध्ये कालयवन भस्म झाल्यानंतर त्याच गुहेमध्ये भगवान श्रीकृष्णांनी निळकंठ महादेव नावाने शिवलिंग स्थापन केले असून त्यापासून थोड्या अंतरावर माता अन्नपूर्णा देवीचे स्थान आहे, जिथून गिरनार पर्वतांच्या परिक्रमेचा प्रारंभ होतो, म्हणजेच भवनाथ मंदिर. येथून यात्रा चालू होऊन बरीच भाविक मंडळी या ठिकाणावरून भगवान दत्तात्रय यांचे निवासस्थान असलेल्या गिरनार पर्वतावर साधना करत असतात. येथे जो कोणी भाविक दर्शनासाठी जाऊन साधना करतात, तपश्चर्या करतात, त्या दत्तदैवतेंचे दर्शन होऊन त्या दत्तदैवतेमुळे निर्माण झालेल्या दत्तक्षेत्रापैकी एक म्हणजे गिरनार पर्वत. स्मृतगामी संचारी अशा दत्तप्रभूंचे प्रत्यक्ष दर्शन इथे नक्कीच घडू शकते, तो म्हणजे गिरनार पर्वत, गिरनार पर्वत, गिरनार पर्वत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. हा जो गिरनार पर्वत आहे तो पश्चिम भारतात गुजरात राज्यात अरवली पर्वतांच्या निरुत्तेस गिरनार पर्वतांचा डोंगर असून भौगोलिकदृष्ट्या अनेक छोट्या मोठ्या शिखरांचा आणि सुळक्यांचा समूह म्हणजे गिरनार पर्वत असून या पर्वताची उंची साधारणतः 11,000 मीटर अर्थात 3600 फूट अशी आहे. या ठिकाणी मी आपणास सांगितल्याप्रमाणे श्री गुरुदेव दत्त भगवान दत्तात्रय यांचा वास असल्यामुळे आपण जीवनामध्ये एक वेळेस गिरनार पर्वताचे दर्शन घेऊन तेथे वास्तव्यास राहून भगवान दत्तात्रय यांचे दर्शन घ्यावे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.